New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
श्रावण महिन्यातील सोमवारला अध्यात्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. सोमवारी उपवास करून श्री महादेवाचं दर्शन घेणं, आध्यात्मिक ग्रंथाचं पठण, नामजप यासह विविध धार्मिक विधी केले जातात. इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनंही श्रावणातील सोमवारनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी सोमवारनिमित्त संस्थेच्या हेरलगे मळ्यातील शिवराणा गोशाळेत हिंदू धर्मात पवित्र मानल्या गेलेल्या श्री अमरनाथ देवाची प्रतिकृती बनवली होती. तर हिंदू संस्कृती विश्व कल्याणासाठी दिवसभर अखंड महामृत्युंजय यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. कापूस आणि बांबूपासून बनवलेल्या या प्रतिकृतीचं दर्शन घेण्यासाठी आणि महामृत्युंजय यज्ञात आहुती देण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत हा होम चालला. शिवराणा संस्थेचे पदाधिकारी, सदस्यांनी हा उपक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलं. याचप्रमाणे आज सोमवार निमित्त शहर आणि परिसरातील अनेक श्री महादेव मंदिरात आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. श्रींच्या पिंडीवर दुग्धाभिषेक करण्यासाठी तसेच श्रींच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये गर्दी दिसत होती. यावेळी काही भक्त उपवासाचे पदार्थ प्रसाद म्हणून वाटताना दिसत होते, तर परिसरात पूजा साहित्याचे स्टॉलही थाटले होते.